नव्यानं नेते झालेले अशोक चव्हाण ते इकडं आल्यामुळं त्यांची भूमिका प्रत्येक तालुक्यात वेगळी असते अर्धापूरमध्ये ताकद त्यांची जास्त आहे तिथं म्हणतात की इथं आमची ताकद आहे युती करायची नाही इथं ताकद कमी दिसली की घरात चक्रात घालतील बाबूराव जिला म्हणतील युती करा किनवटमध्ये ताकद कमी असली तिथं म्हणतील युती करा आणि ती ताकद आहे इथे युती करू नका असं म्हणतील माझी विनंतीच आहे तुम्हाला आमदार म्हणून की बाबा जे काय राहील सगळ्या जिल्ह्यामध्ये युती राहील मग सगळ्या बरोबर जिथे आमदार आहे तिथं सात टक्के जागा आहे आमदाराच्या वीस टक्के राष्ट्रवादीच्या वीस टक्के भाजपच्या हे सगळीकडे युतीचा फॉर्म्य त्या फॉर्मुल्याला आपण वागू त्या फॉर्म्युला राहू आम्हाला काही कोणावर अन्याय करायचा नाही किंवा कोणाची ताकद करायची ते नाही तेव्हा आपण आपली तयारी शंभर टक्के जागांवर तयारी पूर्ण करा आम्ही ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने आणि सिरियसली घेतलेली आहे प्रत्येक वार्डामध्ये जी जी ताकद लागेल तिथे ताकद जिल्हा स्तरावर सगळे जिल्ह्यावरचे सगळे आजीबाजी नगरसेवक येणार आहेत नेते येणार आहेत प्रचार यंत्रणा प्रचाराचं साहित्य हे सगळं येणार आहे आणि हे येत असताना शंभर टक्के ही निवडणूक आपल्याला जिंकायची आणि एक चांगलं गाव कसं असतं नगर हे आपल्याला करून दाखवायचंय त्या भावनेनं बाबुरावजी आणि त्यांचे सर्व सहकारी काम करत आहेत त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो उमेदवारांनाही शुभेच्छा देतो आणि आजपासूनच ज्यांना ज्यांना उमेदवारी पाहिजे कमीत कमी फराळाचं तरी ठेवा गल्लीमध्ये नागरिकांना दिवाळीच्या निमित्तानं बोललो की बाबा फराळाच ठेव त्याच्यावर तरी लक्षात येईल की बाबा आपल्या फराळाला किती पन्नास माणसं येतात शिवसेनेनं हिमायत नगरपालिकेची निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतलेली असून मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं लक्ष या नगरपालिकेवरती आहे आपल्याला माहीत आहे की शहरासाठी महत्त्वाचा विषय चांगले रस्ते शुद्ध पिण्याचं पाणी सांडपाणी जाण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम्स आणि दिवाबत्ती हे महत्त्वाचे विषय दुर्दैवानं यापूर्वी या शहरामध्ये या, या गोष्टी पूर्णत्वास गेलेल्या नाही अतिशय बकाल झालेला आहे आणि बाबुरावजीसारखे सातत्यानं लोकांमध्ये असलेले आमदार इथे निवडून आलेले आहेत आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या शहरासाठी विशेष निधी देण्याचा शब्द त्यांना दिलेला आहे मागे एक बैठक संदर्भामध्ये विधानभवनामध्ये झालेली आहे आणि लवकरच शहरासाठी एक विशेष पॅकेज देऊन या शहराचा चेहरा मोरा बदलण्यात येणार आहे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्यांच्याकडे राज्यातली सत्ता आहे किंवा या शहरासाठी विकासासाठी असलेलं खातं आहे अशा लोकांना जर आपण निवडून दिलं तर निश्चित आपल्या या शहराचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार थँक्यू ठरलेली आहे की ज्यांचा स्थानिक आमदार त्यांचा अध्यक्ष राहणार त्यामुळं शिवसेनेचाच अध्यक्ष राहणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्याच जेवढे जेवढे शिवसेनेचे आमदार आहेत तिथल्या नगर परिषद आहेत ज्या काही आत्ताच भावना सांगितल्या त्या सगळ्या सुविधा देण्याचे त्यांनी हे केलेलं आहे मान्य केलेलं आहे आमचे सुद्धा प्रस्ताव अमृत टूमध्ये मागून घेतलेले आहेत पूर्ण संपूर्ण अंडरग्राउंड अंडरग्राऊंड त्याच्यानंतर संपूर्ण हंड्रेड टूमधून रस्ते आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती आणि हे मूलभूत गरजाच काय हे ते त्यांनी करणारच आहे बाकी त्याला देऊन काही नाही अगोदर देऊन बघितलेलं आहे ना की कुठलीही सुविधा नाही बकाश शेअर झालेला आहे त्यांचा जर विकास करायचा असेल तर एक वेळच शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला संधी द्यावा अशी मी विनंती करतो साहेब युती बद्दल आपलं काय म्हणणं आहे युती आता